हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर उठली, आंघोळ झाली, देवपूजा पण झाली आणि सगळं आवरलं. हा व्हिडिओ आहे बुधवारचा. तर इकडे कापूरदानीमध्ये कापूर पण लावून दिलेला आहे, जेणेकरून घरामध्ये याची छान स्मेल येते आणि वातावरण असं एकदम पॉझिटिव्ह होऊन जातो. आणि आज खूपच पावसाचा मोसम आहे बाबा. तर असू द्या. इकडे मयंक बघा झोपलेला आहे, किती उशीर झाला तरी झोपलेलाच आहे. अकरा वाजले तरी उठायचं नाव घेत नाही.
हा उठा ना, झोपायचे नाटकं करता, उठा की, उठा ना, तुमचा व्हिडिओ शूट करतो आम्ही, उठा ना, उठा उठा मयंक शेठ उठा, अभ्यास राहिलाय, उठा, अकरा वाजले, उठा. झाला, उठा मग, शाळेत जायचंय ना? हा आय टकल्या, आय उठ उठ, हा हसाचा.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर हे बघा, ही मुरणी आहे ना, ही चांगली नाही दिसत असे मला भरपूर जण बोलले, मला जचत नाही, शोभत नाही ती, त्यामुळे ती आता मी बदलवून आणणार आहे. बघू आता काय भावात जाते, परवडली तर बदलवणार, नाही परवडली तर नाही बदलवणार. तर ही मुरणी मी बदलायला जाणार आहे आणि त्या सोनाऱ्याचे त्या दिवशीचे पैसे बी द्यायचे आहेत बाबा. तर आज जाणार आहे मी. आता मयंकचं आवरून देते, मयंकच्या त्याला शाळेत सोडलं की तशीच जाणार तिकडं सोनाऱ्याकडे आणि हे बदलून घेणार, त्याचे पैसे देणार आणि मग येणार रिटर्न. तर चला मग आता तुम्ही कंटिन्यू करा. आजचा शेड्यूल कसा काय आहे मला काही माहीत नाही, नाहीतर रोजचं काहीतरी ठरवलेलं असतं, आज काहीच ठरवलेलं नाही आहे. तर असू द्या, जो हे जो होएंगा वो दिखाएंगे ज़रूर. तर व्हिडिओ में बने रहो एंड तक. तर चला मग बोलू थोड्या वेळाने. फ्रेंड्स, मयंकची एक गोष्ट आठवली मला, त्यामुळे ए पाणी बाहेर येतो ना. मयंक मयंकची एक गोष्ट आठवली मला, आवर आवर लवकर, तर म्हणलं तुमच्यासोबत शेअर करावा. तर मयंक म्हणतो, मम्मी तुझ्या हातच्या भाज्या आहेत ना, मला माझ्या मित्रांना एवढ्या आवडतात ना म्हणे शाळेमध्ये की माझी सगळी भाजी खाऊन टाकतात माझे मित्र, पण मलाच आवडत नाही म्हणे. सांगा, असले जोक मारतो हा. आता मी इकडं याची भाजी करते, आपलं
मूग डाळ. तर मूग डाळ करणार आहे मी, म्हणजे ते भाजी टाईपच करणार आहे, फक्त मूग डाळ शिजवून घ्यायची आणि भाजी करायची त्याची. तर इकडं पीठ वगैरे मळून ठेवलेलं आहे चपात्यासाठी, तिकडे मूग डाळ शिजायला टाकलेली आहे. आणि बघा किती वाजले, अजून कशात काय नाही, आमचं साडे अकरा वाजले तरी. तर तुम्हाला सांगते, ते गादीवर हे टाकायचं नाही का, मी मागवलं होतं ते मॅट्रेस, मॅट्रस का काट्रस का काय, तर ते वापस केलं मी. असं प्लॅस्टिक प्लॅस्टिकच लागत होतं राव, मग मी ते देऊन टाकलं रिटर्न. बघू दुसरं मागवू. तर मी उठली तर माझं सगळं आवरलेलं आहे, याचंच आवरणा. आताशी आंघोळीला गेला हा, माझी देवपूजा वगैरे झाली आणि याला उठ उठ करते तर ऐकतच नाही. आणि मी झोपत नाही तोपर्यंत हा बी झोपत नाही. मला बी अशी सवय लागली का बारा वाजता तरी झोपच लागत नाही. काय करावं बाबा सांगा, काय करू. मला खूप जण म्हणते त्या हीटरनी लय बिल येतो, त्यामुळं मी ते गॅसवरच तापायला लागली पाणी. हीटर आणला तर खरी, एकदाच हीटरवर पाणी तापवते. मग हा उशिरा उठतो, मग याचा असा प्रॉब्लेम होतो, मग याच्यासाठी सेपरेट गॅसवर पाणी तापवावं लागतं. तर असू दे, चला आता चपात्या वगैरे करते, भाजी करते, याचा टिफिन देऊन तसंच मला तिकडे बी जायचं आहे, उशीर झाला आहे. मला तर वाटतं याला आधी शाळेत सोडून यावं ना मग तिकडे जावं. तर चला मग कंटिन्यू करा, बोलते थोड्या वेळाने. Hello, welcome back. तर एक गोष्ट आठवली मला, सगळे म्हणत आहेत की ते बोचरीचा विषय सोडून दे. बोचरी म्हणजे कोण? नकली दातवाली. तिला बरेच नाव आहेत बाबा, दुनियाभराचे नाव आहेत. तर तिचा विषय सोडून दे म्हणतात. आता मला सांगा, डेली रुटीन दाखव म्हणतात. बरं, माझे डेली रुटीन तुम्हाला दिसत नाही का? उठल्यापासून एंडिंगपर्यंत काय काय शूट चालूच राहतो माझा. मग हे डेली रुटीन नाही तर काय? आता बघा इकडं चपात्या करून ठेवल्या, हे मयंकनी बॉटल भरून ठेवली इकडं. आता मी याचा टिफिन देणार. हे इकडं मुंगाची भाजी करायची आहे, मूग डाळ मूग डाळ आहे बरं का, त्याची भाजी करायची. मग आता तुम्हाला त्याची रेसिपी पण दाखवणार. मग हे डेली रुटीन नाही तर काय? मला आहे ना दुसऱ्याचे विषय घ्यायची काही हाऊस नाही आहे, पण मला एक गोष्ट सगळ्यांनी सांगावी की पुढच्या व्यक्तीला असं भांडून का होईना विरोध करता येत होता किंवा तिला काय करायचं करू शकली असती, तिला चॅनल उडवायची गरज काय होती सांगा बरं? किती चुकीच्या पद्धतीने चॅनल उडवला. आम्ही काय, आम्हाला हौस आली बळच असं आमच्या व्हिडिओमध्ये ये म्हणलं, डोक म्हणलं का, बळच घेतलं का व्हिडिओमध्ये, विसरूनच घेतलं ना. मग किती चुकीच्या पद्धतीने तिने चॅनल उडवला. तुम्हाला सांगू का, माझा पस्तीस केचा चॅनल होता, ज्या लोकांना माहिती नसेल त्यांच्यासाठी. पस्तीस केचा चॅनल त्या बोचरीने उडवला. आता तिच्या जीवावर जरी मी पन्नास के जरी केले तरी ते काहीच नाही आहे, शून्य आहे, कमी आहे. आतापर्यंत माझे शंभर के झाले असते, कारण माझी एवढी आयडिया अशी झपाट्याने चालली होती, तर त्यात हिने माती घातली. मग मला सांगा, मग हिच्या जीवावर बोललो बी आणि केले बी आपण पन्नास के, तर काय फरक पडतंय? काहीच नाही. सारा सारा जग तिला नाव ठेवतो, मी एकटीच बोलते का? ठीक आहे, बाकी माझ्या केस भानगडी तर त्या चालूच आहेत, तिथं जर चांगलाच रट्टा भेटणार आहे एकदमच जबरदस्त. तर त्यामुळे मला ज्ञान देऊ नका, माझे डेली रुटीनच असतात. पण ज्या व्यक्तीने माझं चॅनल घालवले त्या व्यक्तीबद्दल जर आपण आपले मत व्यक्त केले ना, तर मला तरी वाटत नाही की मी कुठं चुकते. कारण काय, जे आपण बघतो त्याच्यावर आपण बोलत असतो आणि बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या मला नाही आवडल्या. मी तर बघत नाही बरं बरं का, कोणाचे व्हिडिओ मी बघत नाही, पण एक व्हिडिओ माझ्या पुढं आला होता, त्यात मी बघितलं होतं. तर बायांनी एवढ्या असल्या लाजा शरमा सोडून दिलेल्या आहेत, यांचं वय काय, हे करतात काय? ठीक आहे बाबा, आमच्यासारखा सव्वीस सत्तावीस वर्षाच्या, ठीक आहे, जास्त नाही, माझं सत्तावीस वय आहे, मग सत्तावीस वर्षाच्या पोरीला एवढं तरी शोभतंय. आत्ताच्या सत्तावीस वर्षाच्या पोरी आहेत ना कुवारे पडलेले आहेत, पण इथं चाळीस चाळीस बेचाळीस पंचेचाळीस वर्षाच्या बायकांना जर असलं म्हणजे लाजा कशा वाटत नाही, कोणत्या वयात काय करायला पाहिजे याच्यावर जर आपण दोन शब्द व्यक्त झालो तर आपण चुकलो का? मला तरी नाही वाटत. तुम्हाला जर वाटत असेल ना तर ठीक आहे, ते तुमच्यापर्यंतच राहू द्या. आणि कसं आहे, त्या व्यक्तीच्या जीवावर मी पस्तीस के जरी केलं ना तरी कमीच आहे. आणि तिला काय करायचं आहे काय करायचं आहे कर म्हणा, ते यूट्यूब चॅनल डिलीट करल हे ते, त्या धमक्या नाही द्यायच्या म्हणा. ओरिजिनल बापाची असशील ना तर असं लढायचं, बघू किती दम आहे, मग तुझ्याही पुढची आहे मी, करिश्मा म्हणतात मला, कळलं ना? हां, तर नाटकं नाही करायचे. ते चॅनल उडवील ते दम असतं ना याच्यामध्ये, तर पहिलाच चॅनल उडवला नसता आणि त्याच्यातच विरोध करता आला असता तिला. आणि काय करायचं, जेवढं हे करायचं तिने करू शकली असती. आताही माझं ओपन चॅलेंज आहे, तिला म्हणा तो यूट्यूब चॅनल दे, नाही तुझ्या धज्या उडवून टाकल्यानं कुठलंच सोडणार नाही, कुठलंच नाही, तुझ्या धज्या उडवून टाकल्यानं तो माझ्या नावातच बदल करून टाक म्हणा. तर चॅनल द्यायचा आणि मग भुकायचं म्हणा. चॅनल डिलीट करायच्या धमक्या नाही द्यायच्या. बुजदिल लोक मागून वार करतात, मी दुसऱ्यांच्या छातीवर पाय देऊन द्या जाणारी आहे पुढं, समजलं ना, कोणाच्या पोटावर नाही. त्यामुळं जरा लायकीत राहावा म्हणा. शून्य लायकी शून्य लोकांनी एवढंही बोलू नाही ना. आयुष्यात सगळं काही पैसा नसतो बरं का, आयुष्यात सगळं काही पैसा नसतो, पद्धत बी पाहिजे माणसाकडे, जी तुझ्यात अजिबात नाही आहे. बोचरे म्हणा तिला, बोचरेची बहीण बोचरी. तर असू द्या, हे असल्या फालतू पोकळ धमक्या आहेत ना चॅनल उडवण्याच्या वगैरे. चॅनल उडवलं ना तर दहा चॅनल उभं करायची माझ्याकडे क्षमता आहे. आणि तू जर खऱ्या बापाची असशील तर जुना चॅनल दे, नाही तुझ्या धज्या उडवल्या ना तर बघ म्हणा मग तिला. ठीक आहे, बाकी माझे डेली रुटीन चालूच आहेत, मला काही हौस नाही आहे, पण मजबूर आहे मी, कारण माझं चॅनल उडवलं आहे पुढच्या व्यक्तीने, मग तेवढा अधिकार आहे माझा, कारण नसताना उडवला. असं तर नाही की मी बळच गेली, बळच व्हिडिओ काढले किंवा बळच व्हिडिओमध्ये घेतलं किंवा म्हणजे चुकी मी काहीच केलेली नाही की चॅनल उडवायला पाहिजे अशा पद्धतीने. पर्सनल भांडणं पुढच्या व्यक्तीने सोशल मीडियावर आणले, त्यामुळे मला बोलावं लागलं. मग हिच्यात दम नव्हता, ही खऱ्या बापाची नव्हती, त्याच्यामुळे चॅनल उडवला. हिला वाटलं आता ही आपली धजे उडवल, आपल्या पुढं जाईल, बरंच काय काय होईल, त्यामुळे हिची फाटली आणि हिने चॅनल उडवला. खरं दम असता ना, ओरिजिनल असती ना ही, तर माझा चॅनल न उडवता हिने विरोध केला असता, मग कळलं असतं. त्यामुळे लोकांनी मला ज्ञान देऊ नये, कोणाला बोलायला पाहिजे कोणाला नाही. ठीक आहे, तर चलो मग मिलेंगे ब्रेक के बाद.
फ्रेंड्स, मी माझे डेली रुटीनच दाखवत असते. मला हौस नाही कोणावर बडबड करायची, पण काही लोक एवढे मजबूर करतात ना बोलायला की विचारू नका. पण मला एका गोष्टीचा खूप विचार येतो बरं का, कारण नसताना पुढच्या व्यक्तीने माझं चॅनल उडवलं आहे. तिच्यात दम असेल ना म्हणा तर तिला चॅनल दे, मग कशा तुझ्या धज्या उडवते ना बघ म्हणा. नुसतं भुकून चालत नाही. त्या पोकळ धमक्या आहे ना, ज्याला द्यायचे त्याला द्यायच्या, मला नाही द्यायच्या, कळलं का? एक चॅनल गेला तर दहा चॅनल उभं करील, करिश्मा म्हणतात मला, कळलं ना?
हॅलो फ्रेंड्स, welcome back. आली मी मयंकला शाळेत सोडून, तर सगळा राडा पडलेला आहे, आता राडा आवरायचा. हे बनाना आणले, म्हणलं आता बनाना खाऊन खाऊन तब्येत बॉडी बनवायला पाहिजे थोडीशी. <laughs> तशीच शाळेत सोडलं त्याला, तशीच गेली तिकडं, बनाना घेतले, महत्त्वाचं काम होतं यार. तर माझा कानातला पडला का रे बाबा? एक कानातलाच नव्हता, मी एक कानातला घालून घालून फिरती बाहेर बघा. हा मला इथं सापडला. आता आता अजून एक बाई, याचा पेच कुठं गेला? अगं बाई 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 बाई, याचा पेच हुडकावा लागेल आता. पेच पेच काय म्हणतात तुम्ही, काय म्हणतात त्याला? हे पेच असतो कानाचा मागचं फिरकी. तर गेली. आणि महत्त्वाचं म्हणजे मला हे बिल आणायचं होतं, ते सोनाराचं बिल राहिलं होतं ना. छम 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 कसे दिसतात पायपट्ट्या बघा. तर पायात पट्ट्या घातल्या आहेत, ते बिल राहिलं होतं, बिल दिला आणि सॉरी आपलं पैसे दिले आणि बिल आणलं. बिल राहिलं होतं त्यांच्याकडे. आणि त्यानंतर मी आणलेलं आहे कॅडबरी डेअरी मिल्क. तर ही चॉकलेट मला माझ्या एका फ्रेंडनी दिली मुंबईच्या. तर म्हणजे ज्या दिवशी फ्रेंडशिप डे होता त्याच दिवशी पैसे पाठवले की चॉकलेट घेऊन या, पण मी चॉकलेट घेऊन नाही आली. आणि मग मला काल पण टाईम नाही भेटला, त्यामुळे मग मी आज गेली. मग आज बाहेर गेली तर हे चॉकलेट आणली आणि डार्क फॅन्टसी मयंकसाठी आणलं. आणि मोस्ट इम्पॉर्टंट ही बघा, ही मी आणली माझ्याकडूनच. तर ही आहे डार्क चॉकलेट आणि ही खाण्याचे खूप सारे फायदे आहेत, तुम्ही यूट्यूबवर सर्च करू शकता. तर मला डार्क चॉकलेट खूप आवडते आणि डार्क चॉकलेट खाण्याचे शरीरासाठी खूप फायदे आहेत. तर कोणतीही चॉकलेट खाऊ वाटली ना, दहा रुपये वीस रुपये आपण घालतोच, अजून वीस रुपये एक्स्ट्रा घालायचे ना, मी पन्नास रुपयाची ही चॉकलेट घेऊन यायची आणि मस्तपैकी एक एक पीस जरी रोजचं खाल्लं ना, मग तुम्हाला चमत्कार दिसतील. मी आधी खायची लय आधी, कधीतरी, रोज नाही बाबा, रोज पन्नास रुपयाची चॉकलेट खाल्ल्यावर कसं व्हायचं. ठीक आहे, तर ही चॉकलेट मी माझ्याकडून आणलेली आहे. तर चला मग आता मी आवरते कामं, मग आपण एकदा बोलू निवांत, आणि तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू करा. ही मोरणी मी विचारली बरं का, या मोरणीचं विचारलं, म्हणलं मला ही देऊन दुसरी घ्यायची आहे. अरे हां, अजून एक गोष्ट सांगायचीच राहिली तुम्हाला. तर म्हणलं ही मोरणी देऊन मला दुसरी घ्यायची, तर ते म्हणले तेराशे रुपयाला केली आहे आणि सहाशे रुपयाला जाती. मग सहाशे आणि ते चारशे आणि ते तीनशे, बापरे सातशे रुपयाचं माझं नुकसान. त्याच्यामुळे म्हणलं नको बाबा. ते म्हणले मग तुम्ही दिवाळीपर्यंत वापरा, दिवाळीमध्ये नवीन स्टॉक येईल तेव्हा बघू, तोपर्यंत वापरा म्हणे. आता मग ही मोरणी मला अशीच ठेवावं लागणार आहे, पर्याय नाही आता.
चांगली दिसू नाही तर नको दिसू, पर्याय नाही, ऑप्शन नाही, कारण मला ते नकली बी सूट होत नाहीत, सोन्याचीच पाहिजे. मग आता सोन्याची दुसरी घ्यायची म्हणल्यावर नको बाबा, आता लई खर्च झालेला आहे, नको. तर ही मुरणी घेतली. त्यानंतर ही एक अंगठी घेतली बघा, मला त्या दिवशी खूपच आवडली होती. ही बघा, ही अंगठी मला त्या दिवशी खूपच आवडली होती. याच्यामध्ये अजून एक डिझाईन होती, हे बघा, तुम्हाला दिसते का? I hope दिसत असेल. कशी दाखवू यार, हां दाखवायचं तरी काय आपल्याकडं. थांबा, आपण त्या दिवशी अंगठी घेतली होती ना, तर त्या अंगठीचा बॉक्स होता, मग त्या बॉक्समध्ये टाकून दाखवते म्हणजे तुम्हाला तरी दिसेल ते व्यवस्थित, अशी दिसणार नाही. बघा आता दिसते ना. तर ही अंगठी आता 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 दिसते का बाई? दिसते दिसते दिसते, यस. माझ्या नका नका बघू, अंगठी बघा. तर ही अंगठी मला याच्यामध्ये अजून एक डिझाईन होती, ती अंगठी आवडली होती तर ती नाही घेतली, कारण बसतच नव्हती बोटाला. माझे बोटच एवढे बारीक बारीक आहेत आणि मला अंगठ्या घालायचा मोकार शोक शोक. तर ही आणलेली आहे मी, बारीक बोटामध्ये होती ना यावाल्या अंगठी माझी, तर ती पण मोडून टाकली. ही आणली. आणि ही आहे इटालियन चांदी, म्हणजे हिला ते याचं पॅ पॉलिश राहते म्हणे कायचं बाई, प्लॅटिनम. तर ही म्हणजे घ्यायला महाग जाते, विकायला <laughs> स्वस्त जाते, असं होते. तर मला काही विकायसाठी म्हणून नाही घेतली मी परत. तर हे मला आवडली. कशी आहे तुम्ही मला डिझाईन सांगा. काय यार दिसेना झालं आहे मला, कशी काय दिसेना, तुम्हाला दिसते का? तर कशी आहे डिझाईन मला नक्की सांगा, जाऊ द्या दिसलीच असेल. कशी आहे डिझाईन नक्की सांगा. आता मी कामं वगैरे आवरते, व्हिडिओ वगैरे एडिट करायचा आहे, तो व्हिडिओ टाकला की मग आपण हा व्हिडिओ कंटिन्यू करू. बोलते थोड्या वेळाने, ठीक आहे, चला कंटिन्यू करा. एवढे मोठे भांडे घासून काढले टोपलाभर. आता हा सगळा अजून किचन ओट्यावरचा पसारा घासून पुसून काढायचा आहे, उरकायचा आहे. तितक्यात एक फोन आला, तर असं धावपळ असते माझी, कुठं जावं लागेल कधी सांगता येत नाही. तर आता म्हणलं निवांत कामं आवरावं, व्हिडिओचा थंबनेल बनवत होती तर फोन आला भाऊचा. तर आता तुम्ही म्हणणार कोण भाऊ, तर तुम्हाला सांगू का, दोन हजार एकवीसपासून माझा एक भाऊ होता, मानलेलाच होता, पण बिचाऱ्याने लय जीव लावलं मला. पण काय झालं, या बोचऱ्यामुळे ना लय आमचे गैरसमज झाले होते, लय भांडणं झाले आणि एवढे ते विकोपाला गेले आमचे भांडणं एवढे जबरदस्त, पार म्हणजे हाणामाऱ्या आणि पोलीस स्टेशन आणि बरंच काय काय झालं होतं. तुम्हाला ते शब्दात नाही मी सांगू शकत. बऱ्याच गोष्टी जे जुने लोकं असतील त्यांना माहिती आहे. तर या बोचऱ्यामुळे माझा तो भाऊ बी तुटला होता आणि या बोचऱ्यामुळे माझे सगळे नाते तुटले. हा बोचऱ्याच याला जिम्मेदार आहे. तर त्या एका भावाचा फोन आला मला, म्हणे मी कात्रजमध्ये आलो आहे, लवकर उरक आणि इकडे ये. मग आता माझं तर उरकलेलं काही नाही आहे. तो म्हणला तरी पंधरा वीस मिनटं लागतील. म्हटलं थांब, तेवढाच टायमिंग लई झाला माझ्यासाठी. आता थोडंसं लुक चेंज करायचं, म्हणजे अवतार बघा कसं, अशीच जाऊ का? मग आता थोडंसं चेंज करायचं, जायचं, यायचं चहा कॉफी पिऊन. घरी तर नाही बोलवू शकत बाबा, हा राडा बघा असला, बोलवलं असतं पण त्याचे मित्र वगैरे आहेत म्हणे, फोर व्हीलर घेऊन आलेत ते लोकं, त्यामुळं म्हणलं जरा जाऊ दे तिकडे जाऊन बाहेरच्या बाहेर भेटून यावं. तर तुम्हाला सांगेल मी नंतर. बाकी तो जर म्हणला व्हिडिओमध्ये यायचं, पण शक्यतो मला तरी वाटते नको, व्हिडिओमध्ये नाही घेणार. आणि जाते आता आवरते, एवढा थंबनेल बनवते आणि मग निघते आणि त्याला भेटून येते. बाकी काही घरातले कामं चालूच राहतात नाही का. तर तसा तो आता बारामतीला राहतो, आधी पुण्यातच राहायचा.
तर लय मोठा हॉटेलचा मालक आहे बाबा तो. जाऊ द्या, कसा का असो ना, चांगलेच लोक आपल्या आयुष्यात आहेत. पण ह्या बोचऱ्यामुळे सगळ्या लोकांशी गैरसमज झाले होते माझे, पण ते दूर झालेले आहेत. तर जाऊ द्या, ते काय म्हणतात त्याला, चुकीचे लोक आपल्या आयुष्यातून गेल्याशिवाय आपल्या आयुष्यात चांगले लोक येत नाही. मग असं झालं, तो भाऊ मला लय जीव लावायचा, सख्या बहिणीचा वर जीव लावायचा, पण या बोचऱ्यामुळे तुटला होता. पण जाऊ दे, जे होते ते चांगल्यासाठी होते. हे दलिंद्री गेली तेव्हा जुने लोक परत वापस आले. तर चला मग मी येते एकदा भेटून बघू काय विषय आहे तो. लई दिवसाचा चालला होता आमचा भेटायचा भेटायचा भेटायचा, आलाही तो शेवटी. तर येते भेटून, मग तुम्ही कंटिन्यू करा. तर फ्रेंड्स, माझ्या त्या भावाने मला म्हणला मी पाचच मिनिटात आलो आणि लवकर निघ घरून. मी घरून निघली आणि किती वेळ झाला इथं वाट पाहते आणि अजून त्याचा पत्ता नाही बघा. भेटायला येणारे येड्यात काढतात बाबा, एवढ्या टायमिंगमध्ये आलो आणि तेवढ्या टायमिंगमध्ये आलो आणि अजून पत्ता नाही. पाच मिनिटात म्हणे, आता बघा किती टाईम झाला, मी इथंच उभी आहे अजून. आता म्हणे रस्ता हुकला, लय अवघड आहे ते कात्रज तलाव तिकडे. मी इकडे बसली गाडी लावून आपली. आता ये बाबा म्हणा लवकर. मी हातचे सगळे कामं टाकून आली. मला म्हणे पाचच मिनिटात पोहोचलो मी, अजून इस्कॉन मंदिरकडेच आहे म्हणे. आपण जाऊ बरं का एकाच दिवस इस्कॉन मंदिरला. मित्रांनो, तुम्हाला नेईन मी इस्कॉन मंदिरला. मी घाई गडबडीमध्ये येडावाकडा मेकअप केला ना आली, म्हणलं असला थोबाड घेऊन आता मी या भावाला भेटते. आता तीन चार वर्ष, तुम्हाला सांगते, दोन बावीस तेवीस चोवीस पंचवीस, तीन वर्ष तरी झालेत. उल्लूसारखे कान झालेत माझे. तर तो अजून म्हणून मला आधीच खराब होती, अजून खराब झाली असं करल बघा. आला वाटतं. चला या फ्रेंड्स कॉफी प्यायला. माझा लय जुना भाऊ आलाय भेटायला रक्षाबंधनला. दाखवू का? हम्म विचारून घेतलेलं बरं.
लय जणांच्या पत्त्या गोल होत्या.
बघितलं ना, सर्वात अगोदर बोचऱ्याची हवा भूल. <laughs> बोचऱ्या कोमात, योगेश भाऊ जोमात. बघा हे आमचे योगेश भाऊ, ओळखलं का? जुन्या चॅनलवर दिसले होते है ना. आता लय काळे पडले, ओळखायला येत नाही. बोचऱ्या ओळखलंस का? तू तरी ओळखलं असशील. <laughs> बोचऱ्यानी लय प्रयत्न केले, लय प्रयत्न केले सगळ्यांपासून दूर करायचे. तो हा भाऊ आहे माझा बोचऱ्या. तुला एकटा बस होता, पण काय तुझ्या नादी लागायचं नव्हतं, विषय एवढाच होता. नाही तर बोचऱ्याचा मस्त कार्यक्रम केला असता. आता बोचऱ्या पाहतो बरं का, माझे व्हिडिओ पाहतो, लाईव्ह पाहतो. आता योगेश भाऊ आले म्हणल्यावर बापरे, मी एवढं तोडलं, एवढं सगळं केलं तरी पण बोचऱ्या हारला.
मला फोन कर मला आता फोन येईल कांचनचा आणि सुधऱ्याचा. सुधऱ्या बघतो का तुझं स्टेटस?
मी युट्यूबवर टाकते, युट्यूबवर बघतेत का?
इंस्टाला इंस्टाला स्टेटस नाही ना
हम्म.
सुधीर शेंडगे.
माहिती मला. आमची लई मोठी टीम होती आधी, आता टीम पांगली इकडं तिकडं, कोण कुठं तर कोण कुठं निघून गेलं. बाकी मी इथंच आहे.
या कॉफी प्यायला मयंकला शाळेत घ्यायला पण जायचं आहे. बसते, बोलते थोड्या वेळ, मग निघणार आहे. हो, ये देखो, ये है डॉन.
गप केला.
योगेश डॉन. हे पुण्याचे डॉन आहेत आमचे योगेश भाऊ. गिलास खाता काय आता नवानी जरा. Good evening.
welcome.
तर मी मगाशी गेली होती योगेश भाऊला भेटायला, तिकडून आली. त्यानंतर मी सगळं काम आवरलं माझं, चादर धुवायला टाकली, चादर वगैरे धुवून काढली. ते बघा तिकडं कपडे वाळत टाकले, कपडे पण धुवून काढले, सगळं झाडून पुसून काढलं. त्यानंतर इकडं कचरा पेटी पण घासून काढली. हे किचन ओटा, तू काय केलं रे बाबा? किचन ओटा पण घासून काढला, धुवून काढला, भांडे घासले आणि आता काय निवांत झाली. तर सांगायचं होतं मला तुम्हाला की ते जे भाऊ आले होते ना, तर ते माझे मानलेले भाऊ होते. तर दोन हजार एकवीसपासून मानलेले भाऊ होते. तर किरण्याने काय केलं, बोचऱ्यानी त्याच्या माझ्यात एवढे भांडण लावून दिले, एवढे भांडण. तो अक्षरशः मला एवढा सख्या बहिणीसारखं जीव लावायचा. मला म्हणायचा, तायडे याला सोडून दे, हा पा माणूस फालतू आहे, तू माझ्या घरी चाल, मी तुला माझ्या घरी नेऊन तुला तिकडंच वहिनीसोबत राहा आणि तिकडंच तुझं चांगला पोरगा पाहून लग्न लावून देईल. पण मी काही ऐकलं नाही. तर फलटणचा आहे तो, तेव्हा त्यांनी सांगितलेलं ऐकलं असतं तर मग किती चांगलं झालं असतं असं वाटतंय मला. तर असू द्या, जे होतंय ते चांगल्यासाठी होते नशिबाने. तर अजून काही गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला शेअर करणार आहे, आजच्या लाईव्हमध्ये तो विषय घेणारच आहे. तर आता आवडते मला भेळ खाऊ वाटली, भेळ बनवणार आहे मस्तपैकी. कोणाकोणाला भेळ आवडते त्यांनी सांगा मला. लय गारगार हवा येते राव इकडून. तर आता भेळ बनवते, भेळ खाते आणि मग काय भाजी आणि पोळी पडली आहे, मला वाटत नाही आज स्वयंपाक करावं लागते वगैरे. मग आपला लाईव्हचा टायमिंग झाला का लाईव्हला येते. तर बोलते तुम्हाला थोड्या वेळाने, आधी भेळ बनवून घेते, तुम्ही रेसिपी बघा. तर चला मग. तर फ्रेंड्स, भेळ तयार केली आहे. या भेळ खायला माझ्या लक्षातच राहिलं नाही तुम्हाला तुम्हाला रेसिपी दाखवायचं.
दहीपुरी येते.
तर मी याच्यामध्ये कांदा कट करून घेतला, टमाटर, मिरची, कोथिंबीर आणि लिंबू पिळून टाकला, लाल तिखट, मीठ आणि मुरमुरे टाकून सगळे मिक्स करून घेतले ना. अशा पद्धतीने ही भेळ तयार केलेली आहे. तर मला असं वाटतं थोडं मीठ कमी झालेलं आहे, त्यामुळे मीठ एक्स्ट्रा ॲड करत आहे. तर अशा पद्धतीने भेळ आपली तयार आहे. या तुम्ही भेळ खायला. आता माझं लाईव्हचं बी टायमिंग झालेलं आहे. भाजी पोळी पडली आहे, जेवून घे.
मम्मी लाईव्ह येते. उद्या जेवतो. हे आपलं आता जेवतोय की काय भेळ खातोय ना मी.
हां, जेवून घे भाजी पोळी. तर चला आता आमचा लाईव्हचा टायमिंग झालेला आहे. एकदा लाईव्ह वगैरे झाली की मग आम्ही बोलू परत.
की भेळ खा.
Hello friends, good morning. Sorry, माझ्या ना ध्यानातच नाही राहिलं बघा रात्रीसुद्धा व्हिडिओ एडिट करायचं. आता लक्षात आलं तर असं होतंय. रात्री लाईव्ह घेतली, नंतर डायरेक्ट झोपली, लक्षातच नाही माझ्या. तर म्हणून म्हणलं चला आता कंटिन्यू करावं, त्यात काही एवढं नाही का. उठली आता, दुधवाला आला, ब्रश वगैरे केलं, इकडे आंघोळीला पाणी ठेवलं आहे हीटर लावून.
तर फ्रेंड्स चला मग थोडीशी गडबड होत आहे व्हिडिओमध्ये, लक्षातच राहत नाही. म्हणजे मी दिवसभर व्हिडिओ शूट करते आणि संध्याकाळ झाली की व्हिडिओ एंड करायचंच माझ्या लक्षात राहत नाही. तर हा व्हिडिओ जो आहे तुम्हाला तु दुसऱ्या दिवशी उद्या बघायला भेटेल. या व्हिडिओमध्ये एवढंच. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. चला मग बाय बाय.